दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. सध्या दिंडोरी तालुक्यातून अनेक भोंगळ कारभार उघडकीस येत आहे. त्यातच भर म्हणून दिंडोरी तालुक्यातील जलजीवन मिशन व घरकुल योजना, रोजगार हमी योजना, पेसा व 15 वित्त आयोग निधी व नियमबाह्य कामे, भ्रष्टाचार व भ्रष्ट ग्रामसेवेत घेतले. त्यामुळे निर्भय महाराष्ट्र पार्टी आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. दिंडोरी तालुक्यातील अनेक ठिकाणी योजनांचा बोजबारा उडालाय. अनेक ठिकाणी निकृष्ट कामकाज सुरू असून याबाबत अनेक वेळा तक्रार करून देखील कार्यालयाने दखल घेतली नसल्याने तसेच रोजगार हमी योजनेचे ग्रामसेवक काम करत नसल्याने तालुक्यातील जनतेला अनेक प्रश्न भेडसावत आहेत. यामुळे निर्भय महाराष्ट्र पार्टी आक्रमक झाली असून येत्या 16 फेब्रुवारी रोजी ग्रामपंचायत कार्यालयासमोर आंदोलन करण्याचा इशारा त्यांनी दिलाय.
जय हिंद, वंदे मातरम. नामदेव देवराम गावित, निर्भय महाराष्ट्र पार्टी जिल्हा उपाध्यक्ष. येत्या 16 तारखेला निर्भय महाराष्ट्र पार्टीचा पंचायत समितीवरती मोर्चा आहे. तो याच्या संदर्भात मोर्चा ठेवलेला आला आहे का दिंडोरी तालुक्यात ग्रामीण भागातील ज्या ग्रामपंचायती ते होणारा ग्रामपंचायतीमध्ये जो होणारा भ्रष्टाचार आहे, सरपंच असेल, सदस्य असतील, ग्रामसेवक असतील, ह्याच्या ठेकेदार असतील, वसुलीबाजीने जो भ्रष्टाचार होतो, गरीब जनतेचा जो पैसा खाल्ले जातो आणि तो पैसा खाऊन रजिस्टरवर कसा पचवायचा हे बरोबर पेनला आणि ग्रामसेवका सचिवांना जमतंय, ते ग्रामविकास अधिकारी यांना हे बरोबर करतात. आणि परंतु ते रजिस्टर बघितल्यानंतर कामं दिसतात रजिस्टरवर आणि गावात फिरल्यानंतर कामं दिसत नाही. गाव एकदम उखरड्याप्रमाणे भकास दिसतंय. ना गावाचं कुठं सुशोभीकरण, ना कुठं शौचालय, ना सार्वजनिक बाथरूम, एकदम बोगस वातावरणामध्ये गावाची कुठली परिस्थिती सुधारण्यात नाही. आता मध्यंतरी स्वच्छ निर्मूलनाचं डस्टबिन स्वच्छ कायदा चालू केला, त्याची पण योजना व्यवस्थित राबवली झालेली नाही. जलजीवन मिशन योजनेचे बरेचसे घोटाळे बाहेर येऊन राहिलेत. त्याच्यानंतर पेसाचा जो निधी आहे तो बऱ्यापैकी खराब झालेला आहे, वापरच होत नाही पद्धतीने. त्यांचा जो पेसा निधी कुठं झाडावर खर्च केलेला आहे, कुठं आरोग्यावरती खर्च झालेला पेसा निधी आहे, तर तो पूर्णपणे सखोल अभ्यास करून तो बाहेर उघडीस व्हावा याच्यासाठी निर्भय महाराष्ट्र पार्टी येत्या 16 तारखेला, दिनांक 16 तारखेला शुक्रवारी निर्भय महाराष्ट्र पार्टी बस स्टँड ते पंचायत समितीपर्यंत पायी मोर्चा. त्याच्यानंतर समजा आम्हाला न्यायच भेटला तर जिल्हा परिषद किंवा पंचायत समिती दिंडोरी इथे बिराड मोर्चा मुक्काम ठोकून करण्यात येणार आहे. त्याच्या संदर्भात आज आम्ही हे आंदोलन करण्यासाठी 16 तारखेला आज निवेदन दिलेलं. पंचायत समिती बीडीओ नम्रता जगताप मॅडम यांच्याकडे पण निवेदन दिलं. त्याच्यानंतर police स्टेशनला पण निवेदन दिलं. तहसीलदार साहेब कांबळे साहेब यांच्याकडे पण निवेदन दिलं. आणि बघू आता दिंडोरी तालुक्यातील जेवढ्या पण ग्रामपंचायती असतील त्यांनी सर्वांनी उपस्थितीत राहावं. खेडेगावातील ज्यांच्या ज्यांच्या समस्या आहेत त्यांनी सर्वांनी उपस्थितीत राहून निर्भय महाराष्ट्र पार्टीला सपोर्ट करून आणि त्यांचे प्रश्न सोडवून घ्यावे, ही माझी नम्र विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दरम्यान तात्काळ चौकशी समिती नेमावी व गरीब आदिवासी जनतेला न्याय द्यावा, तसे न झाल्यास ग्रामपंचायतवर बिराड मुक्काम आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा यावेळी निर्भय महाराष्ट्र पार्टीतर्फे देण्यात आला आहे. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.